नमस्कार मैत्रिणींनो, मधुज रेडीमेड ब्लाऊज अँड कलेक्शनमध्ये आपलं स्वागत. आपण मान्सून सेलमध्ये बघणार आहोत मल कॉटनच्या या साड्या. या प्राजक्त प्रिंटच्या साड्या आहेत आणि प्युअर मल कॉटन आहे. तुम्ही बघाल, एकदम लाईट वेट अशा या साड्या आहेत आणि सुंदर असे गोंडे दिलेले आहेत. ज्यांना लाईट वेटच्या साड्या आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असा ऑप्शन आहे हा. Purple colour, sky blue colour अशा वेगळ्या वेगळ्या लाईट शेडमध्ये मल कॉटनमध्ये साड्या अवेलेबल आहेत. ज्यांना डार्क कलर आवडतो त्यांच्यासाठी जांभळा कलर, रेड कलर असे वेगळे वेगळे ऑप्शन देखील अवेलेबल आहेत. तर तुम्ही बघाल, जांभळ्या कलरवर प्राजक्त प्रिंट खूप सुंदर दिसतो आहे आणि हा देखील मल कॉटनमधला पीस आहे आणि याची प्राईज आहे 1150 रुपये, फ्री होम डिलिव्हरी. हा बघाल, हा प्युअर कॉटनमधला थोडा हेवी असा पीस आहे. तर हा थोडासा जड आहे आणि खूप सुंदर असं हे माझ्याकडचं कलेक्शन आहे. फ्री होम डिलिव्हरी आहे ऑल ओव्हर इंडिया आणि याची प्राईज आहे 899 रुपये. तर बघाल, क्वालिटी खूप छान आहे, लाईट वेट आहे. प्राईज आहे 899 रुपये आणि याच्यामध्ये देखील कलर मिळतील हेवी कॉटनमध्ये. तर बघाल, खूप छान अशी व्हरायटी आहे. तर हा बघाल पुढचं प्रोडक्ट जमदानी कॉटन. याची प्राईज आहे फक्त 650 रुपीज आणि याच्यामध्ये ब्लाऊज पीस अवेलेबल नाही आहे, फक्त साडी आहे आणि प्राईज आहे 650 रुपीज. मस्त असा मँगो कलर आहे, जांभळा कलर आहे. बघाल, व्हाईट कलर आणि खाली पिंक कलरची बॉर्डर आहे. क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला जी साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून माझ्याबरोबर शेअर करा आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. क्वालिटी खूप छान आहे. तर हा बघाल, फ्रेश असा ग्रीन कलर आहे. ज्यांना लाईट वेटच्या साड्या आवडतात त्यांच्यासाठी हा खूप सुंदर असा जमदानी कॉटनचा ऑप्शन अवेलेबल आहे. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करून तुमच्या ऑर्डर्स बुक करू शकता. आणि मी PCMCमध्ये राहते. मधुज रेडीमेड ब्लाऊज अँड कलेक्शन असं माझं नाव आहे. तर एक्झिबिशनमध्ये देखील या साड्या खूप छान अशा सेल होतात. ज्यांना ऑरेंज कलर आवडतो, असे ब्राईट कलर आवडतात त्यांच्यासाठी जमदानी कॉटन हा खूप छान असा पर्याय आहे. या साड्या वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतात. फक्त याला मॅचिंग असे पेटीकोट वेअर करावे लागतात आणि हा विदाऊट ब्लाऊज पीस असा हा कलेक्शन आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
तर चला, तुमचं आवडती साडी पटपट बुक करा, स्क्रीनशॉट पाठवा, मला शेअर करा, मी तुम्हाला सर्व डिटेल्स पाठवेल. तर प्युअर कॉटनच्या काही साड्या बघणार आहोत. याची प्राईज आहे 699 ओन्ली. याची प्राईज आहे 699 only. Free home delivery आहे. हा मान्सून सेल आहे, त्यामुळे डिस्काउंट रेटमध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळणार आहेत आणि फ्री होम डिलिव्हरी आहे ऑल ओव्हर इंडिया. मस्त असा अबोली कलर आहे, जांभळा कलर आहे आणि ब्लॅक कलर आहे. याच्यामध्ये भरपूर कलर शेड्स अवेलेबल आहेत. इन्क्वायरीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर मेसेज कराल तर सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. हेवी कॉटनमध्ये जाणाऱ्या या साड्या आहेत. वेअर केल्यावर या साड्या खूप सुंदर दिसतात. चला तर मग परत भेटूया मधुज रेडीमेड ब्लाऊजच्या नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.